नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं माझ्या art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ती म्हणजे पहा दोडक्याची भाजी करणार आहोत. दोडक्याची भाजी आपण करतोच, पण आपण जी भाजी बनवणार आहोत ती अगदी युनिक अशी आपली भाजी आहे, हटके अशी आपली भाजी आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात झटपट आणि तीही चविष्ट अशी आपली भाजी असणार आहे. चला ती कशी करायची अवश्य आणि अवश्य पहा. आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा जरूर करा. पहा त्याच्यासाठी साहित्य कोणकोणतं लागतं. दोन दोडके घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत पहा पाववाटी, कोथिंबीर आहे, दहा ते बारा ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या आहेत. आता प्रथम आपण हे जे दोडके आहेत याच्या आपण साल काढून घेत आहोत. पहा याच्या जे शिरा आहेत ना, या शिरा सगळ्या आपण काढून घेत आहोत. सगळ्या याच्या शिरा आपण काढायच्या आहेत व्यवस्थित अगदी. पहा आपण कशा पद्धतीने दोडके चिरत आहोत. दोन ते अडीच इंच एवढ्या लांबीचे असे आपण हे दोडके चिरलेले आहेत. सगळे दोडके अशाच पद्धतीने चिरायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण याला उभे चिरणार आहोत. एका फोडीचे आपण चार फोडी करणार आहोत. पहा एक भाग आहे याचे आपण दोन भाग केले, परत या अर्ध्या भागाचे दोन, याचे दोन असे मिळून चार, अशा पद्धतीने आपण सगळ्या फोडी करून घेत आहोत. पहा असे आपण लांबडे काप करून घेतलेले आहेत. मोठे मोठे असे दोन ते अडीच इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत दोडक्याचे. आणि पहा याचे आपण एकाचे दोन या पद्धतीनं चार काप असे केलेले आहेत. आता हा जो दोडका आहे, दोडका चिरण्यापूर्वी तो दोडका आपण प्रथम खाऊन पाहायचा आहे, कारण बरेचसे दोडके हे कडवट असतात, त्यामुळे दोडका खाऊनच चांगला आहे का पाहायचा आणि त्याच्यानंतरच मग तो चिरायचा आहे, नाही तर आपली भाजी सगळी मग फेकून द्यावी लागते. पहा अशा पद्धतीने आपण हा दोडका सगळा चिरत आहोत. पहा आपला सगळा दोडका हा चिरून झालेला आहे. आता आपण हा पाण्यातून धुवून घेणार आहोत.
दोडका हा धुवून झालेला आहे. आता आपण मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. पहा, या खलबत्त्यामध्ये आपण हा लसूण घालत आहोत. भरपूर लसूण घेतलेला आहे. ही कोथिंबीर आहे आणि या मिरच्या आहेत. तीन आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि अगदी पाव चमचा आपण जिरंही घालत आहोत. पहा, हे शेंगदाणे आपण गरम करून घेत आहोत. शेंगदाणे आपले गरम झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. कढई आपली तापलेली आहे. याच्यातच आपण आता तेल घालत आहोत. दोन चमचे आपण तेल घालत आहोत. इकडे पहा, आपलं मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं चेचून झालेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे जिरं घालत आहोत. ही मोहरी घातलेली आहे. हा कढीपत्ता मी बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो घालत आहे. आणि हे आपलं मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं याचंही वाटण. ही हळद घातलेली आहे.
आणि हा हिंग घातलेला आहे आपण आणि हा अर्धा चमचा मीठ घालत आहे. आणि हा आपण दोडका घालत आहोत. मिनिट आपला दोडका परतून झालेला आहे. याच्यावर आपण आता हे झाकण ठेवत आहोत. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. पाच मिनिट आपण दोडका हा असाच ठेवणार आहोत झाकून, त्याच्यानंतर झाकण काढणार आहोत. तोपर्यंत पहा आपण दोडका शिजत आहे. आपण जे शेंगदाणे आहेत हे चेचून घेत आहोत खलबत्त्यामध्ये. शेंगदाणे जे आहेत आपण फारसं बारीक नाही करायचं, मोठंच ठेवायचं आहे. पहा पाच मिनिट झालेले आहेत. आपण याचं झाकण काढत आहोत. पहा दोडका आपला जवळजवळ पन्नास ते साठ टक्के दोडका आपला शिजलेला आहे. अजून एक दोन मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचे कूट घालणार आहोत. कूट पहा आपलं चेचून झालेलं आहे.
पहा, दोडक्यावरचं झाकण काढलेलं आहे. दोडका फक्त वीस टक्के शिजणे बाकी आहे. आपण आता हे शेंगदाणे जे आहेत ना चेचून घेतलेले ते घालत आहोत. झाकण आपण अशा पद्धतीने ठेवायचं आहे, आतमध्ये बसेल असं, म्हणजे आपला दोडका हा व्यवस्थित शिजतो. अवघे दोनच मिनिटं आता फक्त लागतील दोडका शिजण्यासाठी. पहा, आपली भाजी शिजलेली आहे. छान अशी झालेली आहे आपली भाजी. पहा, ही गरमागरम कढी. पहा किती सुरेख अशी आपली ही थाळी तयार झालेली आहे. dodkychi bhaji पहा अगदी युनिक अशी आहे. मिरचीचं लोणचं, कढी आहे आणि सोबत ही भाकरी आहे. खूप सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. पहा, आपली dodkychi bhaji अगदी वेगळ्या पद्धतीनं अशी तयार झालेली आहे. सगळेच अगदी आवडीने खातील अशी आपली भाजी झालेली आहे. तुम्ही ही अशी भाजी जरूर करा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत सुद्धा राहा. सर्वांना धन्यवाद. पुढचा एपिसोड पाहायला अजिबात विसरू नका.